आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक 2 मधील कस्तुरबावाडी, ड्यूडॉप सोसायटी, महालक्ष्मी सोसायटी, बनारसी चाळ, चव्हाण चाळ, विश्रांत सोसायटी आणि इतर सोसायटी या भागामध्ये गेले 2 दिवस पाणीपुरवठा खंडित झाला होता. याबाबत माजी उपमहापौर डॉ. सिद्धार्थ धेंडे यांनी पाणीपुरवठा विभागाला एक निवेदन दिलं होतं. मनपा पाणीपुरवठा विभागाबरोबर संपर्क केला असता विद्यानगर रोड येथे जोशी वडेवाले यांच्यासमोर 12 इंच लाईन लिकेज असल्याचं तांत्रिक अडचण कळाली. पाण्याच्या लाईनवर पावसाळी लाईन आहे आणि शेजारी ड्रेनेज लाईन आणि विद्युत केबल असल्यामुळे तेथे काल खोदण्यात आलं होतं, मात्र केबल तुटली आणि ती दुरुस्त करून घ्यावी लागली आणि त्याचं काम आज झालं. या खड्डा मोठा करून पाणी लिकेज काढून टाकणार असल्यामुळे आज पाणीपुरवठा होणार नाही, उद्या मात्र पाणीपुरवठा सुरळीत सुरू होईल असं पाणीपुरवठा विभागातर्फे कळवण्यात आलं आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.